नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा आणि उद्याचा भाग अजिबात चुकू नका. उद्याच्या भागात तर आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुनच्या हाती फायनली आता सायलीचा लहानपणचा फोटो लागला आहे. हो प्रेक्षकांनो, सायलीच्या बालपणचा शाळेचा I card आता अर्जुनच्या हाती सापडला आहे आणि हे आता सायलीला कळून चुकलं आहे की आता अर्जुनचा मागे काहीतरी सुरू आहे म्हणून. सायलीच्या हे सुद्धा लक्षात आलं आहे की अर्जुनकडे आता सायलीच्या लहानपणीचा शाळेचा I card आहे. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. आता काल जेव्हा अस्मिताचा महिपत शिकरेचे गुंड पाठलाग करत असतात तेव्हा अस्मिता खूप घाबरत आता सुभेदारांच्या घरी कशी तरी पोहोचली असते आणि खूप जाम घाबरली असते अस्मिता. आणि घाबरतच आता अस्मिता मम्मा अशी आवाज देते आणि सगळेजण सुभेदार जे फॅमिली असतात ते आता आश्चर्यानेच, सायली आणि अर्जुन तर पहिले त्यांचं लक्ष जातं अस्मिताकडे आणि दोघे आश्चर्याने आता अस्मिताकडे बघू लागतात आणि सगळे धावत जातात. मात्र जेव्हा अख्खी फॅमिली आता धावतच अस्मिताकडे जात असते विचारायला काय झालं म्हणून, तितक्यात आता सायली मागेच राहते, कारण सायलीला एक अननोन नंबरवरून फोन येत असतो आणि हे फोन आता सायलीला सतत येत असतात. त्यामुळे आता सायलीला समजतच नाही की पहिले अस्मिताला जाऊन सांत्वना द्यायची की हा अननोन नंबर उचलायचा. तर आता सायली विचारातच तिथे मागे थांबलेली असते. तर सगळेजण आता अस्मिताची चौकशी करतात. कल्पना आता विचारते, अस्मिता अगं झालं काय सांग ना. पण आता अस्मिता काही बोलतच नाही, कारण तिला काहीच सुचत नसतं, फार घाबरली असते प्रेक्षकांना ती. तर आता अस्मिताची ही अवस्था बघून सगळेजण आता तिला खाली बसवतात. विमल पाणी वगैरे आणून देते अस्मिताला आणि आता परत सगळे तिला विचारतात की अस्मिता काय झालं. आता अस्मिता पाणी वगैरे पिते. त्यानंतर आता अर्जुन विचारतो अस्मिताला, अस्मिता काय झालंय, अगं काहीतरी सांग ना, इतकी का घाबरली आहेस तू? आणि आता प्रतापसुद्धा म्हणतो, अगं तू सांगितलंस तेव्हाच आम्हाला कळेल ना काय झालंय म्हणून. आणि आता कल्पनासुद्धा परत विचारते, बाळा काय झालं बोल ना. तर आता फायनली सायली विचारते अस्मिताला आणि म्हणते, सांगा ना अस्मिता ताई काय झालंय तुम्हाला. तर त्यानंतर बिचारी अस्मिता आता घाबरतच सांगते की मी जेव्हा इथे येत होते ना तेव्हा दोन गुंड माझा पाठलाग करत होते. आणि पुढे ते सगळं काय ते सांगू लागते की ती कशी धावतच तिने त्या गुंडांपासून स्वतःची सुटका केली आणि कशी बशी आता सुभेदारांच्या दारात येऊन बसली. आणि आता सायलीला लगेच आठवतं की तिला अननोन नंबरवरून कॉल येत होते त्या क्षणी जेव्हा अस्मिता दारात आली होती. तर आता अर्जुन विचारतो अस्मिताला, ते गुंड कोण होते अस्मिताई? तर आता सायली विचार करू लागते आणि अस्मिता म्हणते मला नाही माहिती. आणि आता कल्पना म्हणते अस्मिताला, म्हणजे बापरे ती गुंड हिचा पाठलाग करता करता आपल्या घरापर्यंत आली तर. तर आता अर्जुनला वैताग येतो हे ऐकून आणि अर्जुन चिडतच आता घराबाहेर पडतो आणि म्हणतो मी बघतो कुठे आहेत तर ते. आणि अर्जुन आता घराच्या बाहेर जातो पूर्ण गेटपर्यंत आणि गेटच्या बाहेर जाऊन सुद्धा तो चेक वगैरे करत असतो की तिथे कोणी आहे की नाही. तर तिथे कोणीच नसतं, कारण ती गुंड सध्या लपलेली असतात. आणि अर्जुन गेल्यावरती आता ही गुंड बाहेर येतात आणि महिपतकडे चालले जातात अपडेट द्यासाठी. तर इकडे आता काय होतं, अर्जुन आता आतमध्ये येतो आणि आता सायली विचारते अर्जुनला, काय होते गुंड दिसलेत का हो तुम्हाला बाहेर? तर आता अर्जुन म्हणतो नाही, बाहेर कोणीच नाही आहे. तर आता विमल म्हणते, पण दादा मला एक कळत नाही आहे, ती गुंड अस्मिताताईचा पाठलाग का करत असतील हो?
तर सायली आता टेन्शनमध्ये असते आणि त्या स्ट्रेसमध्येच ती आता सगळ्यांना सांगते की जेव्हा अस्मिताताई आपल्या घरी आली होती तेव्हा माझ्या फोनवर एक अननोन नंबरवरून फोन येत होता. माझी खात्री आहे की तो कॉल, आणि सायली एकदम थांबून जाते. तर त्यानंतर आता कल्पना म्हणते, काय तो कॉल काय? तर त्यावर आता सायली सांगते की तो कॉल महिपत शिकरेचाच होता असं मला वाटतंय. तर आता सायली म्हणते, म्हणजे माझी खात्रीच आहे की तो महिपत शिखरेच आहे म्हणून. तर आता अर्जुन म्हणतो, महिपत आता या लेवलला पोचलाय की तो आता फक्त मला नाही तर माझ्या फॅमिलीला टार्गेट करतोय. आता अर्जुनला खूप राग येतो. आता सायली पण रागातच म्हणते, पण का हो, त्याची हिंमत कशी होते हो आपल्या घरच्यांशी असं वागण्याची? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, आता त्याची हिंमतच होणार नाही, मी लगेच त्याची पोलीस कंप्लेंट करतो, डायरेक्ट कमिशनरसोबतच बोलतो मी. तर आता प्रताप अर्जुनला थांबवतो आणि म्हणतो, अर्जुन थांब, अरे तूच म्हणतोस ना की पुराव्यांशिवाय आपण काही करू नाही शकत आणि कुठलेही पाऊल आपण असे उचलायचे नाहीत पुरावे नसतील म्हणून, आणि म्हणूनच आपण दगडफेकची तशी कंप्लेंट केली नव्हती ना मागे महिपतची. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, मग काय आपण गप्प बसून राहायचं का? तर आता सायली म्हणते अर्जुनला की मलाही तेच वाटतं हो, आपण पुराव्याशिवाय कंप्लेंट नको करायला, कारण मग तो अजून सावध होईल आणि त्याचा राग अजून वेगळ्या मार्गाने तो काढेल. आणि आता अस्मितासुद्धा म्हणते अर्जुनला की अर्जुन हे प्रकरण आणखी नको वाढवूस आता. तर आता अर्जुन म्हणतो, अस्मिताई हे प्रकरण आता वाढणारच आहे. हां, म्हणजे मी आता रागाच्या भरात घाईत कोणती स्टेप घेत नाही आहे, पण हां एकदा का महिपतला अटक झाली ना तेव्हा माझ्या हाती इतके पुरावे असतील की तो सुटूच शकणार नाही. त्यानंतर आता सायली म्हणते अस्मिताला, मी कॉफी करते हां तुमच्यासाठी. तर आता अस्मिता थांबवते सायलीला आणि म्हणते, नाही नाही थांब, मला कॉफी वगैरे काहीच नको आहे, आज आपण सायली डे साजरा करणार आहोत ना, मग तू काहीही करायचं नाही. तर आता सायली चिडते आणि म्हणते, बास करा आता, नको तो सायली डे, मला या दिवसाची अशी आठवण अजिबात नको आहे. आणि त्यानंतर आता सायली हात जोडते आणि अस्मिताला म्हणते, अस्मिताई अहो मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही अशा अवस्थेत कुठलाच धोका पत्करू नका हो, आणि जोपर्यंत आपण महिपतला तुरुंगात पाठवत नाही तोपर्यंत प्लीज घराबाहेर नका पडू. तर आता अस्मिता उठते आणि सायलीजवळ जाते आणि सायलीला समजावून सांगून म्हणते की अगं सायली असं नाही चालणार, अगं मी घरात बसून कशी राहणार गं, तुझ्यासाठी आज सगळ्यांनी प्लॅन केलेत आणि ते जर कॅन्सल झालं तर मला नाही चालणार. तर आता सायली म्हणते, हो अस्मिता ताई आपण जे काही करतोय आज ते पुन्हा कधीतरी करू ना. तर अस्मिता आता ऐकत नाही आणि अस्मिता म्हणते नाही म्हणजे नाही, आणि जर आता सायली डे कॅन्सल होणार असेल ना तर मी चालले बाबा इथून. तर आता लगेच सायली थांबवते अस्मिताला आणि म्हणते, नाही नाही अस्मिताई प्लीज तुम्ही इथून कुठेच बाहेर जाऊ नका, आपण तुम्हाला सगळं हवं ते तसंच करूया, पण प्लीज तुम्ही बाहेर पडू नका. आणि त्यानंतर आता अर्जुनसुद्धा म्हणतो अस्मिताला, हो अस्मिताई तुझं घराबाहेर जाणं सेफ नाही आहे, सो तू प्लीज कुठेही जाऊ नकोस. आणि त्यानंतर आता सायली म्हणते अस्मिताला, अस्मिताई आपण करू हां, तुम्हाला हवं आहे तसंच करू. तर आता अस्मिता म्हणते, मग करायचं ना आता सायली डे सेलिब्रेट. तर आता सायली तिचं मन नसतानाही हो असं म्हणते सगळ्यांच्या आनंदासाठी. तर इकडे आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता नागराजचा पाठलाग करत सुमन त्याच्या मागे मागे जाते आणि नागराजची गाडी म्हणजे त्याची स्वतःची कार घेऊन तो आला असतो महिपत शिकरेच्या घरात. तर आता सुमन नीट लक्ष देऊन त्याचा पाठलाग करते आणि ऑटोनी तिथून उतरते आणि बघते की हा बंगला कोणाचा आहे. तर सुमनला माहितीच नसतं की तो बंगला महिपत शिखरेचा असतो.
तर आता सुमन आतमध्ये थोडंसं बघू लागते आणि स्वतःशी बोलू लागते की हे कुठे आलेत, हे कोणाचं घर आहे. आणि त्यानंतर तिथून एक माणूस जात असतो. तर आता सुमन त्याला अडवते आणि म्हणते, ओ दादा दादा, ओ दादा, हा बंगला कोणाचा आहे काही माहिती आहे का तुम्हाला? तर आता हा माणूस सांगतो की हा जो बंगला आहे तो साक्षी एस कन्स्ट्रक्शनच्या मालकाचा आहे. तर त्यावर आता सुमन म्हणते, पण त्यांचं नाव काय आहे? तर आता हा माणूस त्याचं नाव सांगतो आणि म्हणतो महिपत शिखरे. आणि आता महिपत शिखरेचं नाव ऐकल्याबरोबर सुमनला खूप मोठा धक्का बसतो आणि सुमन आता उद्याच्या भागात ते नागराजला याबद्दल विचारणार सुद्धा आहे. तर ते उद्याच्या भागात बघूयाच आपण प्रेक्षकांनो. तर इथे आता सीन शिफ्ट होतो आणि प्रतिमा कसला तरी विचार करत बसली असते आणि आता रविराजचं लक्ष प्रतिमाकडे जातं आणि आता रविराज विचारतो प्रतिमाला, काय झालं गं प्रतिमा, कसला विचार करतेयस? तर आता प्रतिमा म्हणते, सुमनचा विचार करते मी. बघा ना, मगाशी ती फळं आणायला म्हणून बाहेर गेली आणि अजूनही आली नाही आहे. का हो, तुम्हाला माझ्यासारखं काहीच जाणवत नाही आहे का हो? तिच्या वागण्यातला बदल तुम्हाला नाही दिसत आहे का? तर आता रविराज स्पष्टपणे सांगतो प्रतिमाला की तिच्यात झालेला बदलही मला जाणवतोय, दिसतोय आणि त्याचं कारणही कळतंय मला. तर आता प्रतिमा म्हणते, काय आहे हो कारण? तर आता रविराज म्हणतो, तिचा नवरा, दुसरा काय असणार आहे? अगं प्रतिमा, तो सुमनशी कसं वागतोय आपण हे रोज बघतोच ना. कधी प्रेमाने वागतो तर कधी दुर्लक्ष करतो, कधी येतो कधी जातो काहीही कळत नाही. उद्योगधंदे तर काय करतो त्याला त्याचंच माहिती. आणि म्हणूनच नेहमी म्हणत असतो की कुठल्या तरी मीटिंगला जातोय. आता कसल्या मीटिंगला जातोय ना देवालाच माहिती. अगं कसल्या मीटिंग्स असतात त्याच्या कुणास ठाऊक. अगं मी तर नागराजला आयुष्यभर पोसायला तयार आहे, पण आता सुमनला त्याची बायको म्हणून त्याचं हे असलं वागणं खटकणारच ना. तर आता त्यावर प्रतिमा विचारते, इतक्या वर्षात तुम्हाला असं काही सांगितलं आहे का हो तिने? तर आता रविराज म्हणतो, नाही, कधीच नाही. बिचारी आपल्या नवऱ्याच्या विरोधात एक अक्षरही बोलणार नाही, पण तिला त्रास नक्कीच होत असणार आहे. तर आता प्रतिमा म्हणते, याबद्दल ना सुमनशी बोलायलाच हवं एकदा. तर आता दुसरीकडे सगळेजण सुभेदारांकडे विचार करत बसले असतात. जे काही अस्मितासोबत झालं आहे त्याचा विचार सगळेजण करत असतात आणि सायलीसुद्धा एका कोपऱ्यात उभी असते आणि विचार करत असते त्या अननोन नंबरचा. तितक्या तिथे आता अस्मिता येते आणि सगळ्यांकडे बघत म्हणते, अरे हे काय चाललंय तुमचं? अरे तुम्ही हे असं काय करता? मम्मा, डॅड, अर्जुन इकडे या लवकर. आणि आता सायली एका ठिकाणीच असते, ती देवाकडे बघत असते, गणपती बाप्पाकडे, आणि सगळेजण बाकीचे आता अस्मिताजवळ जातात सायलीला सोडून. तर आता अस्मिता हळूच आवाजात म्हणते सगळ्यांना, अरे तुमचं काय चाललंय? घरात कोणीतरी गेल्यासारखं का वातावरण आहे? तर आता कल्पना म्हणते, अगं अस्मिता, तुझ्या बाबतीत जे काही घडलंय ना आता ते आम्ही विसरूच नाही शकत आहे गं. तर आता अस्मिता म्हणते, अगं मम्मा, महिपतला जर मला काही करायचं असतं ना तर ते त्याच्या गुंडांनी आजच केलं असतं, पण मला तर असं वाटतंय ना की त्याला तर मला फक्त घाबरवायचंच होतं. तर अर्जुन म्हणतो, हो मला पण तसंच वाटतंय, कारण त्या महिपतला माहिती आहे की तो जर तुला काही करेल तर नक्की मरेल. तर आता अस्मिता म्हणते, म्हणून मी म्हणत आहे की तुम्ही ना असं चेहरा लटकून ठेवू नका आणि आपण आज सायली डे सेलिब्रेट करायचं ठरवलं आहे ना, मग चला बघू सगळे आपला मूड चेंज करा. त्यावर आता प्रताप म्हणतो, करेक्ट आहे गं. आणि आता प्रताप सांगतो अर्जुन आणि कल्पनाला की झालं गेलं ते विसरून जा, आता आपल्याला आज सायली डे साजरा करायचा आहे, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती स्माईल येईल. तर त्यावर आता अस्मिता म्हणते, मग सांगा ना आपण काय करायचं आहे?
आणि आता दुसरीकडे सीन शिफ्ट होतो आणि आपल्याला पाहायला मिळतं आता महिपतचे गुंड गेले असतात त्याच्याकडे अपडेट देण्यासाठी. जर आता महिपत आधीच दोघांना ताकीद देतो आणि म्हणतो चांगली बातमी असेल ना तरच थोबाड खोडायचं, नाहीतर मागच्या मागं तोंड काळं करायचं. त्यातला आता एक गुंड म्हणतो की नाही साहेब, खबर चांगलीच आहे, आपलं काम झालंय. त्या सुभेदारच्या बहिणीचा पार घरापर्यंत आम्ही पाठलाग केलाय आणि इतकी घाबरली होती ना ती की थरथर कापत होती. तर आता महिपतलाही ऐकून आनंद होतो आणि महिपत म्हणतो अरे घाबरायलाच पाहिजे ती, तरच त्या अर्जुन सुभेदार आणि त्याच्या बायकोला कळल हा महिपत शिकरे काय काय करू शकतो ते. आणि तिथे आता नागराज सुद्धा बसून असतो प्रेक्षकांनो आणि हे सगळं बघत असतो. आणि इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि अस्मिता आता कल्पना आणि प्रतापला घेऊन जाते सायलीजवळ आणि म्हणते मम्मा सांग ना आता सायली डे सेलिब्रेट करण्यासाठी आता पुढे आपण काय करणार आहोत. तर त्यावर आता कल्पना सायलीकडे बघते आणि म्हणते सायलीला जुन्या गोष्टींना उजाळा देण्याला आवडतो ना, मग आपण सुद्धा आता तेच करायचं. तर आता सायली हसून म्हणते हे मला आवडेल आई. तर त्यावर आता प्रताप म्हणतो तू या घरात आली तेव्हापासून सगळे सण समारंभ अगदी मनापासून साजरे केलेत, अगं तू या घरात आनंद आणलायस. पण आता कल्पना थोडीशी सॅड होते आणि म्हणते हो पण मीच तिच्यावर राग धरून ठेवला होता, माझंच चुकलं. तर आता सायली म्हणते हो आई प्लीज असं नका म्हणू आणि आपण आज त्या दिवसांची आठवण अजिबात काढायची नाही. त्यावर आता अर्जुन म्हणतो सो आज ओनली हॅपी मेमरीज, आणि ते फक्त बोलून नाही हा. आणि आता अर्जुन सायलीला हाक मारतो आणि म्हणतो बायको हां हे बघ. आणि तिथे एक स्टँड असतं त्यावरती एक छानशी फ्रेम ठेवली असते आणि ती गिफ्टमध्ये पॅक केली असते. आता सगळेजण त्या फ्रेमजवळ जातात आणि अर्जुन आणि सायली दोघेही मिळून आता ते गिफ्टचं जे रॅपर असतं ते खोलू लागतात आणि बघू लागतात की आतमध्ये काय आहे ते. तर प्रेक्षकांनो ती एक छानशी फ्रेम असते ज्यामध्ये सायली आणि अर्जुनचे कोलाज बनवलेले फोटोज असतात आणि हे बघून आता सायलीला खूप आनंद होतो. सायली अर्जुनच्या सगळ्या क्षणांच्या आठवणी असतात त्यामध्ये. आणि गंमत म्हणून प्रेक्षकांना एक गोष्ट सांगते, आपला जो DP आहे ना यूट्यूबवरचा सायली आणि अर्जुनचा जो फोटो आहे सोबतचा, तो फोटोसुद्धा आता त्या कोलाजमध्ये लागलेला आहे. हे बघून मलाही खूप छान वाटलं. तर आता सायली खूप कौतुकाने अर्जुनकडे बघत असते त्या गिफ्टकडे बघून. तर आता इकडे दुसरीकडे सीन शिफ्ट होतो आणि आता महिपत उठून उभा होतो आणि त्याच्या गुंडांना शाबाशी देतो आणि म्हणतो भले शाबाश, मस्त काम केलंय तुम्ही. असं काम केलं की त्या अर्जुन सुभेदारला आता झोपच लागणार नाही. आता पुढचा वार कोणावर असेल ना ते मी लवकरच सांगेल, तोपर्यंत त्या अर्जुन सुभेदारला विचार करत बसू दे त्याच्या घरावर कधी कुठून वीज कोसळेल याचा. आता इकडे दुसरीकडे सुभेदारांकडे सगळेजण खुश होतात त्या फ्रेमकडे बघून. आणि आता कल्पना सुद्धा म्हणते अरे अर्जुन किती सुंदर गिफ्ट आहे हे, हे तू सगळं कधी केलं? तर अर्जुन म्हणतो आता माझ्या बायकोचा स्पेशल डे आहे तर थोडी मेहनत तर घ्यायलाच हवी ना मी. आता सायली तर खूप खुश असतेच पण बाकीचे पण खूप एक्सायटेड असतात. तर अस्मिता म्हणते अरे अर्जुन तो पूर्णाजीच्या वाढदिवसाचा फोटो आहे ना. आणि विमल सुद्धा म्हणते की हो ना सायली ते तो बघा तुमच्या पहिला गुढीपाडव्याचा फोटो. तर आता प्रताप म्हणतो अरे थांबा थांबा सगळे, अरे हे जिच्यासाठी केलंय तिला ते आवडलंय की नाही ते तर विचारा आधी.
तर आता सायली म्हणते, अहो बाबा मला हे खूप आवडलं आहे आणि सगळ्यांनी मिळून मला इतकी सुंदर भेट दिली आहे ना की ती मला शब्दात सांगताच नाही येत आहे. तर आता अस्मिता सगळ्या फोटोजकडे अशी बघते आश्चर्याने आणि म्हणते, एक मिनिट, माझं एक ऑब्जेक्शन आहे. तर अर्जुन म्हणतो, झालं, जिथे अस्मिताई असेल तिथे ऑब्जेक्शन असलंच पाहिजे. तर बघत राहा प्रेक्षकांनो, आता अस्मितामुळे अर्जुनला एक क्लू सापडणार आहे. तर आता अस्मिता म्हणते, अरे अर्जुन जेन्युअनली सांगते मी, सगळं त्या फोटोकडे बघा, या फोटोमध्ये काय दिसतंय? सगळे सायली आणि अर्जुनच्या लग्नानंतरचे फोटो आहे, पण आज आपण त्यांच्या लग्नाचा वाढदिवस नाहीच सेलिब्रेट करतो आहोत, आज आपण सायली डे सेलिब्रेट करतो आहोत. मग आता तिच्या जुन्या आठवणींचे फोटो कुठे आहे? म्हणजे आश्रमातले फोटो, शाळेतले फोटो, तिच्या फ्रेंडसोबतचे फोटो, काहीच कसं काय नाही आहे? तर आता प्रतापला सुद्धा ही गोष्ट नोटिसेबल वाटते आणि प्रताप म्हणतो, अरे हो, हे तर खरंच आहे, सायलीचे लहानपणीचे लग्न आधीचे फोटोसुद्धा हवेत ना. तर आता सायली म्हणते, बाबा हो, असे माझे लहानपणीचे फोटो आहेच नाही आणि आमच्या आश्रमात अशी पद्धतसुद्धा नव्हती हो, ज्या आठवणी आहेत आश्रमातल्या त्या मनातच आहे. तर आता कल्पना म्हणते सायलीला, अगं पण असं कसं होईल गं, आश्रमातले तुझे लहानपणीचे फोटो तर असतीलच ना. तर आता सायली म्हणते, अहो आई, आश्रमात कोणाकडे कॅमेरे, मोबाईल असं कोणाचकडे काहीही नव्हतं आणि खरं सांगायचं तर अशी हौस पुरवायला मधुभाऊंकडे पैसेसुद्धा नव्हते हो. हे तर सायली थोडीशी सॅड होते. तर आता अस्मिता म्हणते, तरी सायली कमालच आहे गं तुझी, मी तर माझ्या लहानपणीचे सगळे फोटो जपून ठेवलेत, अगदी माझ्या शाळेच्या आय कार्डवरचा फोटोसुद्धा मी जपून ठेवला आहे. आता अर्जुनला इथे काहीतरी क्लिक होतं आणि आता प्रताप म्हणतो अस्मिताला, अगं अस्मिता, सगळ्यांचं बालपण काही तुझ्यासारखं नसतं आणि सगळ्याच मुली तुझ्यासारख्या स्वतःमध्ये मग्नही नसतात. पण आता अर्जुनच्या मनात काहीतरी चुलबुल सुरू असते आणि अर्जुन मनात विचार करत असतो की आश्रमात सायलीच्या बालपणीचा फोटो मिळेल का, किंवा जसं अस्मिताई म्हणतीये तसं सायलीच्याही बालपणीचा ID card असेल. त्यानंतर आता चान्स बघून लगेच अर्जुन कुसुमला फोन करतो आणि कुसुम आता हॉस्पिटलमध्ये असते आणि कुसुम म्हणते, हां बोला ना अर्जुन सर. तर आता अर्जुन सांगतो, म्हणजे अर्जुन विचारतो कुसुमला की काय हो, आश्रमात सायलीच्या बालपणचे फोटोज आहे का? म्हणजे सायली तर म्हणते इथे की बालपणचे तिचे काहीही फोटो नाही आहे, पण असं कसं होईल, एखादा फोटो तर असेलच ना. तर कुसुम म्हणते, नाही नाही, ती बरोबर बोलतेय, आमच्या आश्रमात कधीच कुठल्या मुलांचे फोटोज नाही काढण्यात आले हो. तर आता अर्जुन म्हणतो, पण शाळेतल्या IDसाठी तर फोटो काढण्यात आले असतील ना. तर आता कुसुम म्हणते, नाही हो, मला नाही माहिती. तर आता अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे प्रत्येक शाळेचा ID card तर असतोच ना. तर कुसुम म्हणते, नाही म्हणजे असेल बहुतेक, पण आता कुठे ठेवला आहे काय ते नाही माहिती मला. हो पण परवाच नाही का आपण सगळा आश्रम पालथा घातला? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, अरे नाही, तेव्हा तर आपण फक्त ते लाल गाठोडं बघत होतो ना, बाकी एनव्हलप ड्रॉवरमध्ये वगैरे आपण काहीच नाही बघितलं. आता आपण ना ते बॉक्सेस, एनव्हलप सगळं बघूया. तुम्ही आता कुठे होतो कुसुमताई? तर आता कुसुम म्हणते, मी हॉस्पिटलमध्ये आहे. तर अर्जुन म्हणतो, तुम्ही आश्रमात येता का, मीही पोचतो. तर पुढे आता अर्जुन म्हणतो, काय ना, जर आपल्याला सायलीच्या लहानपणीचा फोटो सापडला ना तर सगळं सोपं होईल आणि तिच्या लहानपणीच्या फोटोवरून तिच्या आईबाबासुद्धा आपल्याला लगेच शोधता येईल. तर कुसुम म्हणते, हो हो, मी येतेच आश्रमात. तर आता अर्जुन असा वळून बघतो तर तिथे आता सायली बघत असते अर्जुनकडे आणि अर्जुन खूप घाबरतो त्या सायलीला बघून आणि दचकतो. आणि आता अर्जुन लगेच म्हणतो, तू? तर आता सायली म्हणते, काय हो, असे भूत बघितल्यासारखे का करताय तुम्ही? तर आता अर्जुन म्हणतो, काही नाही काही नाही. तर सायली म्हणते, फोन झालाय ना तुमचा? तर अर्जुन म्हणतो, हो. मग आता सायली म्हणते, मग आता आज चला, जेवण वाढलंय. तर अर्जुन म्हणतो, जेवण आता इतक्या लवकर?
नाही ते काय ना, हां हां मला एका मीटिंगसाठी जायचं आहे. तर सायली म्हणते, झालं का तुमचं सुरू? काय गो, तुमच्या मीटिंग अशा अचानक कशा काय ठरतात? तुम्हाला माहिती आहे ना अस्मिताताईंनी वेळेत जेवायला हवं. तर आता अर्जुन विचार करू लागतो की हो ना, सायलीला नाराज करून कसं चालणार आहे, आज तर सायली डे आहे. आणि सायलीसुद्धा म्हणते, आणि विसरलात का तुम्ही, आज सायली डे आहे ना, तर तुम्ही आता असं माझ्याबरोबर न जेवता साजरा करणार आहात का? तर आता अर्जुन म्हणतो, नाही नाही असं कसं होईल, सगळे एकत्र जेवूया आपण, मग मी जातो. तर आता सायली खुश होते आणि म्हणते, नशीब माझं. आणि आजचा भाग इथेच संपतो. आता उद्याच्या भागात आपल्याकडे पाहायला मिळणार आहे की सुमन एक वेगळ्याच अवतारात असते आणि रागातच सुमन आता नागराजला प्रश्न विचारते, कुठे गेला होता तुम्ही, कोण मित्र, महिपत चिकरे का? आणि आता नागराजला समजलं असतं की आता सुमनला सगळं कळालं आहे म्हणून. आणि दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन आता आश्रमात जातो. तर आता कुसुम अर्जुनकडे सायलीच्या लहानपणीचा I card देते आणि त्यानंतर अर्जुन आता I card घेऊन घरी आला असतो आणि आता म्हणतो की फायनली सायलीच्या लहानपणीचा I card सापडला आहे. आणि आता सायली आल्याबरोबर अर्जुन तो लपवून ठेवतो कबर्डमध्ये आणि अर्जुन गेल्यावर आता सायलीच्या हाती ते I card लागतं. आणि आता सायली आश्चर्यानेच आता अर्जुनकडे बघू लागते आणि म्हणते, माझा I card यांच्याकडे. तर बघूया प्रेक्षकांनो, येणारा भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया उद्या एका अशा धमाकेदार एन्जॉयबल एपिसोडसोबत. तोपर्यंत हसत खेळत राहा, एन्जॉय आणि धन्यवाद.